म्हणजे मला टेनिस क्रिकेटने खूप काय दिलं आहे, कारण की मला आता ओळखतात बायकरमॅन म्हणून मला ओळखतात.
हां, क्या बात आहे. म्हणजे MS धोनी नंतर तूच आहे आता इंडियात क्रिकेटला.
कारण की हो, आता टेनिसला तर मला बायकरमॅनच म्हणतात, कारण की 34 बाईक मला मिळाले, पूर्ण टेनिस क्रिकेटनेच दिलं आहे आणि कारसुद्धा 5 मिळाले.
<laughs> हम्म. हम्म.
ऑप्शन चालू होतं तेव्हा माझ्या मित्राची एंगेजमेंट होती, तेव्हा मी एंगेजमेंटमधून निघलो आहे आम्ही त्याच्या घरून, तेव्हा बँड बिंड वाजत होते, सर्व नाचतसुद्धा होते, पण माझा लक्ष पूर्ण मोबाईलमध्ये होता.
हां. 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 हम्म. <laughs> लक्ष पूर्ण
मी मोबाईल एक हातात घेऊन बघतच होतो, हां बघतच होतो.
नाचतोय दुसरीकडे.
तर त्याच्यानंतर माझंसुद्धा नाव आलं आणि मी बघतच राहिलो, म्हणजे काय होते काय नाही.
हम्म.
तर माझ्यावरसुद्धा खूपच बोली लावली त्यांनी आणि मी जास्तीत जास्ती पॉईंटने गेलो.
हम्म. तुम्ही जर tennis-ball cricket खेळत असाल तर तुमचं घर चालू शकतं. ही वेळ आली आहे.
हो नक्कीच. जर चांगला cricket खेळला तर चालू शकते.
हम्म.
जर नसेल, जो क्रिकेटर खाली शौकीनसाठी खेळत असेल तर त्यांनी जॉब करून cricket खेळला तर बेस्ट आहे.
हम्म. हे जे छान टॅटूज आहेत त्याची आवड कुठनं लागली, त्याच्याबद्दल सांग ना.
त्याच्या आवड खूप शौकीन होतो मी टॅटोचा पण, कारण की प्रत्येकाच्या बॉडीवर बघायचो, मला पण वाटायचं की माझ्या पण बॉडीवर एखाद टॅटो काढला तर कसा वाटेल, कारण की मी सुद्धा काढला आणि त्याच्यानंतर मी पूर्ण बॉडीवर टॅटो काढले.
हां. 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 हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं स्पोर्ट्स कट्ट्यावरती. आज मी घेऊन आलेलो आहे Walkancha Tiger, जो आता झालेला आहे Chennai Singam, जो dombivali चा आहे. तर केतननी त्याचं नाव आत्ता सांगितलेलं आहे मला, Walkancha Tiger. तर तुझ्या टायगर असल्याच्या ज्या स्टोरीज आहेत तर त्या जरा येऊ देत बाहेर, नाही का? करायची सुरुवात
हो,
कुठून? tennis-ball cricket म्हणा किंवा cricket खेळायला सुरुवात तरी कुठनं केली?
टेनिस क्रिकेट मी पहिल्यापासून अँड्रम क्रिकेटपासून स्टार्ट केले आहे, कारण की खूप शौकीन आहे मी क्रिकेटचा.
हम्म. हम्म.
कारण की कधी मी झोपतानाही क्रिकेटचा विचार करत असतो, त्याच्यामुळं मी पहिला स्टार्ट अँड्रमपासूनच केले आहे.
हम्म.
आणि त्याच्या पहिले मी गावात खेळत नसायचो, पहिले मी अँड्रम खेळायचो.
हम्म.
अँड्रम खेळून मी मामाकडे असायचो जास्ती, तिथनं जो स्टार्ट केला मी cricket ओपन क्रिकेटमध्ये नॉर्मल लोकल टुर्नामेंट होत असायचा, त्यात मी खेळायला स्टार्ट केला आणि चांगला खेळायचो तेव्हा पण.
हम्म. हां.
त्याच्यानंतर खेळता खेळता मग ग्रामीणमध्ये आलो मी, म्हणजे गावाच्या टीमीत. गावाच्या टीममध्ये पण इनमध्ये नसायचो, म्हणजे 12मध्ये असायचो मी, 11मध्ये नसायचो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि 11मध्ये खेळलो तरी पण कधी बॅटिंग ऑर्डर कधी यायची नाही माझ्यावर.
हम्म.
तर मला पण वाटायचा कुठेतरी का मी या स्टेजला खेळलो पाहिजे आणि मी माझी बॅटिंगसुद्धा सर्वांना दाखवली पाहिजे, तर मला पण वाटायचा. तर तसाच खेळत खेळत मी 2012पासून 11पासून स्टार्ट केला, पण टीममध्ये इन टीम नव्हतो, पण प्रॅक्टिस वगैरे चांगली करत असायचो.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आमच्याकडे सर्वात मोठी टुर्नामेंट जी इंडियाचा वर्ल्ड कप बोलला तरी पण काय हरकत नाही, कारण की एवढी मोठी टुर्नामेंट असायची ती आणि आता पण असते.
हम्म. हम्म.
आणि स्वर्गीय रतनबुवा स्मृती चषक, त्याच्यात 2015ला आम्ही चॅम्पियन होतो.
कुठली टुर्नामेंट? हम्म. क्या बात.
तेव्हा मी इन टीम नव्हतो, पण 12मध्ये होतो.
हम्म. हां.
मी सर्व आमच्या प्लेयरांची मॅच बघत राहायचो प्रत्येक वेळीस.
हम्म.
तेव्हा मला पण वाटायचं कुठेतरी का मी टुर्नामेंट खेळलो पाहिजे, मी सर्वांना दिसलो पाहिजे, फोकस झालो पाहिजे.
हम्म.
तेव्हा आम्ही चॅम्पियन झालो. त्याच्यानंतर मला पण वाटायला लागला की मी टुर्नामेंट खेळून मी पण चांगला परफॉर्मन्स करायचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर 2016ला मी इन टीम खेळायला लागलो.
हम्म.
इन टीम खेळून मी ओपनर होतो टीमचा. ओपनर असा तर मी
घेऊन फक्त सिक्स मारायचा.
असा काही नाही, सिक्स माझा नॅचरल गेम आहे, जशी सिच्युएशन आली तसा खेळत असतो मी.
हम्म.
पण ॲग्रेसिव्ह जास्ती, कारण की माझा सिक्सवरच असतो, पण जसा पोझिशन असेल तशी मी खेळत असतो.
हम्म.
त्याच्यानंतर 2016ला मी टीममध्ये इन ओपनिंग करायला लागलो. त्याच्यानंतर ओपनिंग करता करता मी 2016ला पहिली बाईक खार्डी चषकला इथे पहिली बाईक मला, माझ्या स्वप्नातली पहिली बाईक मला भेटली,
हां. कुठली?
यामाची भेटलेली FZ 2.0.
हां, FZ. हा, ती भारी, त्यात क्रेज आहे त्या बाईकचं.
हो, स्पोर्ट बाईक आहे ती.
हम्म.
त्याच्यानंतर माझा क्रिकेटची जर्नी चालू झाली, कारण की तिथनं लगेच मला 8 दिवसात सेकंड बाईक मिळाली.
हम्म.
म्हणजे मला टेनिस क्रिकेटने खूप काय दिलं आहे, कारण की मला आता ओळखतात बायकरमॅन म्हणून मला ओळखतात.
हां, क्या बात आहे. म्हणजे MS धोनी नंतर तूच आहे आता इंडियात क्रिकेटला.
कारण की हो, आता टेनिसला तर मला बायकरमॅनच म्हणतात, कारण की 34 बाईक मला मिळाले, पूर्ण टेनिस क्रिकेटनेच दिलं आहे आणि कारसुद्धा 5 मिळाले.
<laughs> हम्म. हम्म. मग या 34 बाईक्स त्या ठेवतो कुठे?
आता ठेवतो कुठे, आता फॅन्स फॉलोईंग पण आहे आपले, म्हणजे मित्र वगैरे,
<laughs> हां. हां.
मी त्यांनासुद्धा डेडिकेट करत असतो आणि बाकीच्या माझ्या घरी आहेत.
हम्म. आणि मग या सगळ्यातली तुझी आवडती बाईक कुठली आहे मग?
आता आवडती बाईक मला ते खार्डी चषकलाच भेटली 2019ला FZ 3.0.
हां. हां. ती बाईक मग ती घेऊन लॉंग ड्राईव्हला कुठं जातो का नाही?
लॉंग ड्राईव्हला लवकर जात नाही बाईक घेऊन, कारच घेऊन जातो.
हो, तर 5 कार आहेत म्हटलं त्या तरी कुठे ठेवणार नाही का? हां.
आता पण हे वर्षी स्वर्गीय रतनबुवा स्मृती चषकमध्ये मला कार भेटली, कारण की माझाही स्वप्न होता का तिथले कार मी मिळवली पाहिजे, कारण की 3 वर्षाची मी ती टुर्नामेंट खेळलो आहे आणि सिरीजमध्ये असताना मी थोड्या काही स्कोअरने मागे खचलो, पण या वर्षी जी टुर्नामेंट खेळायला गेलो तेव्हा मी निश्चय केलेला का मला इथे सिरीज म्हणून घोषित व्हायचंच आहे आणि मी तिथे झालो.
हां. हां. हम्म. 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 हां. हां हां. म्हणजे सगळ्यात बेस्ट प्लेअर ऑफ the टुर्नामेंटला कार मिळाली.
हो हो हो.
आणि कुठली कार मिळाली?
मॅग्नेटिक निसान.
म्हणजे ती एक आहे आणि आधीच्या चार?
आधीच्या चार डॅटसन रेडिगो.
ते बेस्ट आहे. म्हणजे म्हणजे नुसतं तर तू बायकर मॅन बनायचं आहे का मग कारवाला बनायचं आहे?
आता काय, क्रिकेटने जे दिलं आहे ते माझ्यासाठी खूप काय, कारण की आता माझी ओळखच तशी झाली, क्रिकेटनीच ओळख झाली, कारण क्रिकेटने सर्व काय मला शिकवलं आहे.
हम्म, हम्म,
कारण की जे मी आता बाहेर टूर वगैरे करतो ते क्रिकेटचेच मुलं आहे आणि क्रिकेटनी पूर्ण म्हणजे मला आता जसं आपण फिरायला जातो गोव्या वगैरे, गोव्याला, दुबईला गेलो मी, तर क्रिकेटच घेऊन गेलं आहे मला.
हम्म, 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 हां. हम्म, हम्म. तू म्हणलास की क्रिकेटनी तुला सगळं दिलंय, तर आत्ता ISPL त्याच्यात तुझ्या ऑप्शन किंमत आहे 16.5 लाख. म्हणजे टेनिस बॉलवाल्यांसाठी छोटी किंमत आहे का? तू कसा बघतो त्याच्याकडे?
नाही नाही, टेनिस क्रिकेट प्लेअरसाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे, कारण की टेनिस क्रिकेटमध्ये एवढा मोठा टुर्नामेंट होत नसायचा, पण आता होत आहे.
हम्म, हम्म, हम्म,
पण जी ISPL होत आहे, जसे IPL होते त्याच फॉर्मॅटची आहे, टेनिस क्रिकेटची आहे.
हम्म, हम्म, हम्म,
पण एवढी मोठी टुर्नामेंट अशी कोणाला वाटली नसेल की एवढी मोठी टुर्नामेंट आपल्याकडे होईल आणि ती झाली सक्सेसफुल.
हम्म.
IPL जशी बघतो आपण तशी ते प्रेक्षकसुद्धा तसे त्याच याच्यात बघणार आहेत त्याला.
बरोबर. मग तुझे ऑक्शन झालं ज्यावेळी एवढे तुझ्या नावाला बोली लागली, मग त्यावेळी तुझी रिॲक्शन कुठे होती? तू बघत होता ऑक्शन का कुठे होता?
हो, नक्कीच बघत होतो, कारण की जेव्हा स्टार्ट झाले तेव्हापासून बघतच होतो आम्ही.
हां. हां. हम्म,
का मला पण वाटत होतं माझं नाव कधी येणार, मला ऑप्शनमध्ये कोण घेणार का नाही घेणार, ही सुद्धा भीती होती.
हम्म, हम्म, हां.
कारण की 175 काय प्लेअर होते, त्यातून काय तरी 63 प्लेअर फक्त घ्यायचे होते, तर अनसोल्डसुद्धा जाण्याची शक्यता होती.
हम्म, हम्म, हम्म,
पण मी thank you म्हणतो चेन्नई सिंगमचं कमिटीचे आणि ऑनरचे, त्यांनी मला एक जबाबदारी म्हणून घेतलं आहे.
हम्म, हम्म. आणखीन मग तू ऑक्शन बघितलंस त्यावेळी कुठे होता, कुठे का घरीच होता?
ऑप्शन चालू होतं तेव्हा माझ्या मित्राची एंगेजमेंट होती, तेव्हा मी एंगेजमेंटमधून निघलो आहे आम्ही त्याच्या घरून, तेव्हा बँड बिंड वाजत होते, सर्व नाचतसुद्धा होते, पण माझा लक्ष पूर्ण मोबाईलमध्ये होता.
हां. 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 हम्म. <laughs> लक्ष पूर्ण
मी मोबाईल एक हातात घेऊन बघतच होतो, हां बघतच होतो.
नाचतोय दुसरीकडे.
तर त्याच्यानंतर माझंसुद्धा नाव आलं आणि मी बघतच राहिलो, म्हणजे काय होते काय नाही.
हम्म,
तर माझ्यावरसुद्धा खूपच बोली लावली त्यांनी आणि मी जास्तीत जास्ती पॉईंटने गेलो.
हम्म. म्हणजे नंतर ती मिरवणूक तुझ्यासाठीच नाही ना काढायला लागली त्यांना की बाबा अरे 16.5 लाखला गेला आपला मित्र, एंगेजमेंटचीच मिरवणूक राहिली ना ती?
हो हो, कारण की तेव्हा मी सोल्ड झालो तेव्हा सर्व मित्र मला भेटायलासुद्धा आले, कॉंग्रॅच्युलेशन बोलायला आले, कारण की पूर्ण एंगेजमेंटमध्ये भरपूर पाहुणी लोकं होती, प्रत्येक गावोगावी जी येतात, त्यांनीसुद्धा मला शुभेच्छा दिल्या.
हम्म. हां. हम्म. आणि तू म्हटलास की तू मित्राच्या ह्याच्यात होता, पण tennis-ball cricket खेळायला तुला घरातून कसा सपोर्ट मिळाला? म्हणजे या सगळ्याकडे घरच्यांनी कसं बघितलं? कारण की कुठल्याही घरातनं असेल की नाही नाही पहिले शिक्षण पूर्ण करा मग काय करायचं ते करा, तर घरच्यांचा कसा सपोर्ट होता तुला?
हो, नक्कीच. माझी 12th झाली, त्याच्यानंतर मी जॉबवर लागलो आणि जॉब आता नवी मुंबईमध्ये तुर्भे येथे.
कुठे जॉब करायचास?
तेव्हा मी जॉबला लागलो. पण जॉब लागायच्या पहिले माझी आई मला बोलायची आणि पप्पासुद्धा की तू cricket खेळ, तू cricket खेळ आणि cricket खेळून तू जॉब कर, जॉब करून cricket खेळला तर बेस्ट आहे तुझ्यासाठी. तर तसाच मी विचार केला की आई बाबा हे चांगलेच सांगत असतात कधी, आणि त्यांनी जो सल्ला दिला मी तो सल्ला घेतला आणि मी जॉबला जात असायचो. जॉबनंतर मी जॉब सुटल्यावर नंतर मी क्रिकेटसुद्धा खेळलो आणि जॉबवरसुद्धा मला सपोर्ट असायचा, कारण की मॅचेस असले तर मला ते पाठवायचेसुद्धा हाफ डेने की तू जा टुर्नामेंट खेळायला.
ती सुट्टी द्यायची. हां.
तर त्यांनी खूप सपोर्ट दिला मला आणि घरातून सपोर्ट तर नेहमीच असतो, कारण की आता पण मी 29ला इकडे आलो आहे, तेव्हापासून आई बाबा कॉल करतात, कसं आहे, काय चालले, सर्व विचारत असतात.
बरं. मग घरच्यांचं कुठलं एक स्वप्न, म्हणजे तू cricket खेळताना असं असेल की नाही आता मला घरच्यांसाठी एखादी गोष्ट करायची आहे, तर ते कुठलं स्वप्न घरच्यांचं टेनिस क्रिकेटने पूर्ण केलंय?
असं काही नाही, कोणाचा म्हणजे स्वप्न नव्हता घरात का तू आता मला पण माझा पण स्वप्न नव्हता की मी एवढा मोठा क्रिकेटर होणार आहे, पण मला आवड होती, त्या आवडनी मी खेळत राहिलो, खेळत राहिलो. त्याच्यानंतर सर्व काय भेटला मला, पण असा कोणाचा विचार नव्हता की असा कुठला स्वप्न नव्हता. पण माझा एक स्वप्न एक होता आणि घरातल्यांचा सुद्धा होता, तो म्हणजे स्वर्गीय रतनबुवा स्मृती चषकमध्ये जी गाडी भेटली तिचा, आणि ती पण भेटली.
बेस्ट.
आणि बेस्ट एक स्वप्न होता की माझा स्वतःचा म्हणजे एक होम तयार करायचा, तोही सुद्धा आम्ही केला, कारण की गाडी भेटली.
क्या बात है.
त्याच्यानंतर काहीतरी 5 दिवसात लगेच होमची पूजासुद्धा होती, ती ते पण पूजासुद्धा केली आणि होमसुद्धा चांगला बनवला.
बेस्ट.
तो एक बेस्ट होता माझ्यासाठी.
कुठे बनवलंस घर मग?
घर तिथेच गावीच बनवलं आहे.
गावीच बनवलं. आणि तू म्हटलंस की गावातून सुरुवात केली, तर टेनिस बॉल क्रिकेटचं विश्व आहे तरी कसं? म्हणजे महाराष्ट्रात खूप मोठं आहे टेनिस बॉल, तर गावाकडे मग इथे एवढं टेनिसचं प्रस्थ कुठून आलं? किंवा मग कोकणात एक tennis-ball cricket खेळलं जातं, पश्चिम महाराष्ट्र एक आहे, मुंबई आहे, तर ते विश्व कसं आहे tennis-ball क्रिकेटचं?
टेनिस बॉल क्रिकेटमध्ये कोणाला माहीतसुद्धा नव्हतं एवढा मोठा cricket होणार आहे टेनिस बॉल, कारण की टेनिस बॉल पहिले एक टाईमपास म्हणून खेळायचे सर्व, पण आता प्रत्येकाची प्रोफाईल बनलं आहे tennis-ball cricket. आणि नेहमी मला तर असा मला खेळायला आवडते तर माझ्या कल्याण डोंबिवलीमध्ये नेहमी तिथे खेळत असतो मी. ग्रामीण cricket खेळत असतो. खूप मजा येते तिकडे खेळायला आणि सर्व सपोर्ट खूप चांगला असतो तिकडे.
सगळ्यात मोठी टुर्नामेंट डोंबिवलीची का मग बाकी कुठे होती ती?
टुर्नामेंट बाकीचे टुर्नामेंट पण मोठ्याच आहेत, पण माझ्यासाठी बेस्ट टुर्नामेंट असेल ती ती असेल.
तरी लोक एकंदरीत tennis-ball cricket म्हटलं ना की त्याच्याकडे हां हे काय टाइमपास आहे असं बघतात, कारण की लेदर बॉल क्रिकेटचा गेमकडे जास्ती असं बघितलं होतं की नाही नाही अरे हा लेदर बॉल क्रिकेट खेळतो आणि काय काय tennis-ball cricket खेळतो, हा टाइमपास आहे. तर ह्याच्याकडे तू कसं बघतो आणि तू कधी लेदर बॉल क्रिकेट खेळलास, खेळायला आवडेल?
कधी खेळलो तर नाही, पण सर्व बोलतात लेदर बॉल क्रिकेट खूप चांगला, इझी आहे, खेळायला मजा येते. तर मलाही वाटते कधी कधी का खेळावं, पण tennis-ball cricket एवढा चालत असतो की त्याच्यात टाईमच नाही भेटत, कारण की रोज मॅचेस असतात. आणि टेनिस बॉल मी आता तुम्हाला बोललो का पहिले पण पहिले टाईमपास म्हणूनच खेळायचे, पण आता प्रत्येकाचा एक प्रोफाईलच झाला आहे तो. आणि जो काम धंद्याला नसतो तो क्रिकेटच्या मार्फत काय भेटत असेल ते त्यात चालवत असतो तो.
बरं, म्हणजे त्याच्यातनं आता अशी एक वेळ आली आहे की तुम्ही जर tennis-ball cricket खेळत असाल तर तुमचं घर चालू शकतं, ही वेळ आली आहे?
हो, नक्कीच. जर चांगला cricket खेळला तर चालू शकते. जर नसेल, जो क्रिकेटर खाली शौकीनसाठी खेळत असेल तर त्यांनी जॉब करून cricket खेळला तर बेस्ट आहे.
आणि तू म्हटलास तू म्हणजे आता सुप्रीमो एक स्पर्धा झाली तुमची, स्वर्गीय रतन, हां रतन बुवा स्मृती चषक झाली किंवा पश्चिम महाराष्ट्रातले काय भाऊ दादा करंडक जे असतात ते झाले.
बासमती चषक.
त्या व्यतिरिक्त आंतरराष्ट्रीय cricket पण तू खेळलास, दुबईला गेलास, काय कतारला गेलास, सौदी अरेबियाला गेलास, तर तिथे क्रिकेटकडे कसं बघतात लोक, एस्पेशली tennis-ball क्रिकेटकडे?
कारण की टेनिस क्रिकेट तर आपल्या इकडे जास्त होतं आणि जी दुबईला पण झाली ती पण tennis-ball cricket एक मोठी टुर्नामेंट असते, कारण की तिथे काहीतरी मोठे मोठे जे प्लेयर असतात तेच तिथे बघायला भेटतात. तर तिथे खेळाचा अनुभवसुद्धा वेगळा असतो, कारण की सर्व चांगले बॉलर्स, चांगले बॅट्समन्स सर्व चांगले असतात, तर तिथे खेळायला अनुभव वेगळा असतो थोडा.
येस. आणि मग परदेशात खेळताना किंवा घरी खेळताना कुठला आवडता प्रसंग आहे का जो कायम लक्षात राहतो?
हो, आता मी ग्रामीण खेळताना कारण की माझ्याकडून जास्ती चांगला होता आणि ओपन खेळताना सुद्धा चांगलाच परफॉर्मन्स होता. पण आता झालेली एक बिग बॅश झाली भिवंडी येथे, तिथे आम्हाला 19 रन्स चेस करायचे होते 6 ओव्हरला, तर तिथे मी एक चांगली इनिंग खेळलो, 60 रन केले मी.
हम्म. हां. हम्म. हम्म.
कारण की त्याच्या पहिले मी 4 मॅचेस फ्लॉप होतो.
हम्म. हां.
4 मॅचेसमध्ये मी काहीतरी 12 रन केलेले, पण एक मॅच जी इम्पॉर्टंट होती सेमीफायनल, ती सेमीफायनल मी चांगली खेळलो आणि जिंकून दिला संघाला.
हम्म. हे झालं तुझं क्रिकेटचं विश्व, पण क्रिकेटच्या बाहेर Ketan कसं आहे? म्हणजे हे जे छान टॅटूज आहेत त्याची आवड कुठनं लागली, त्याच्याबद्दल सांग ना.
त्याच्या आवड खूप शौकीन होतो मी टॅटोचा पण, कारण की प्रत्येकाच्या बॉडीवर बघायचो, मला पण वाटायचं की माझ्या पण बॉडीवर एखाद टॅटो काढला तर कसा वाटेल, कारण की मीसुद्धा काढला आणि त्याच्यानंतर मी पूर्ण बॉडीवर टॅटो काढले.
हां. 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 तर किती टोटल टॅटू आहेत किती मग आता?
टोटल असतील 3-4 टॅटो आहेत.
3-4 टॅटू आहेत. पहिला टॅटू काढून घरी गेला त्यावेळी घरचे काय म्हणाले मग, हे काय करून आलाय, गोंधून आलाय?
नाही नाही, असं काय नाही बोलले, कारण की माझी आवड होती, मला आवड होती टॅटोची, तर मी काढले घरात.
हां. हम्म.
त्यांचा काय असा काय वाईट साईड बोलले नाही.
तू टेनिस म्हणजे मैदानाबाहेर तुला आणखीन काय करायला आवडतं का? तू फक्त cricket आणि त्याचं आपलं tennis-ball cricket बरं असं असतं तुझं?
असं काही नसतं.
हम्म.
tennis-ball cricket खेळलो तर चांगलंच आहे.
हम्म.
त्याच्यानंतर जॉब केला तर अतिउत्तम आहे, कारण की टेनिस क्रिकेट प्रत्येकजण टिकून ठेवतं, नाही टिकून ठेवत, कारण की कोण 2 वर्ष खेळतो, कोण 10 वर्ष खेळतो, तर कोण 15 वर्ष खेळतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण क्रिकेटमध्ये किती 2-4 वर्ष कमवू शकते माणूस, म्हणजे खेळू शकते, त्यात काय भेटेल त्यात होऊ शकते घरदाराचा.
हम्म. बरं.
पण जॉब तर कंपल्सरी पाहिजेत, कारण की जिंदगीचा जो बोलतो ना आपण सवाल असते तो जॉब असतो आपला.
हम्म. बरं, पण मग मैदानामध्ये तुला करायला काय आवडतं, म्हणजे मोकळ्या वेळात काय करतो Ketan?
माझा नॅचरल या आहे का मी जेव्हा मैदानात असतो खूप ॲग्रेसिव्ह असतो, कारण की मला क्रिकेटमध्ये खूप चीड आहे, पण ग्राउंडमध्ये आणि मला बाहेर मी सर्व कोण भेटला तर मी त्यांना आवाज देऊन जाणार, सर्वांशी गप्पा गोष्टी करणार आणि सर्वजण मला बोलत असतात का तू म्हणजे एवढा चांगला खेळतो, एवढा काय भेटला आहे, थोडा पण ॲटिट्यूड नाही असा तसा.
हम्म. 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 हम्म.
मी बोललो का ॲटिट्यूड करून फायदा तरी काय,
करणार काय? हो, लोक वाईटच बोलतील वरती.
सर्वांशी हसी हसी मजाकमध्ये राहायचं, तसंच मी राहत असतो.
केतननी आत्ता आपल्याला वेळ दिला त्याबद्दल त्याचे खूप खूप आभार. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. कुठे कळवाल तर यूट्यूब, Facebook, Instagram, Twitter सगळीकडे तुम्ही प्रश्न कमेंट्स करू शकता. तुम्हाला काही प्रश्न असतील तेही देऊ शकता. स्पोर्ट्स कट्टावरती तुम्हाला अजून कुठला कंटेंट बघायला आवडेल तेही आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आत्ता मात्र आम्ही थांबतो. Ketan, तू वेळ दिलास त्याच्याबद्दलही तुझे पुन्हा एकदा आभार. तर आम्ही मात्र थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा.
Thank you.
धन्यवाद.